रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय देवासाठी गोड भात आणि खूप छान असा गोड भात होतो हा देवासाठी. देवाचं नाव आहे, आमच्यावाल्या देवाचं नाव आहे पैंजण बाबा. आता त्या पैंजण बाबासाठी आपण असा गोड असा मस्त गोड भात बनवतोय तांदळापासून, गुळापासून. तर खूप छान असा गोड भात होतो. बघा इथं किती छान झालेला आहे आपल्याला गोड भात. याला शेरनी पण म्हटले जाते. तर खूप छान असा गोड भात होतो. आता देवाला नैवेद्य ठेवून येऊ आणि खूप छान असा भात होतो. तर चला भात बनवण्यासाठी घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि गोड भात बनवायला घेऊया. आपण आज गोड भात बनवतोय. गोड भात देवासाठी नैवेद्य म्हणजे प्रसाद बनवायचा आहे. तर आमच्या इथं पीर आहे, त्या पीराला गोड भात बनवतात. तर इथे मी गोड भात बनवण्यासाठी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धा किलो तांदळानंतर हे आपल्याला फोडणीसाठी घ्यायचे आहे. शेंगदाणे, खोबरं, विला विलायची आणि लवंग घेतले आहेत सहा ते सात. आणि इथं मी थोडंसं विलायची घेतली, दोन विलायची घेतलेली आहे. आणि इथं आपल्याला दोन ग्लास तांदळाला मोजून पावशेरचा ग्लास आहे, दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे हा ग्लास दोन तां दोन ग्लास घेतलेले आहेत. तर इथं आपल्या आपल्याला दीड ग्लास गूळ घ्यायचा आहे. इथे मी दीड ग्लास गूळ घेतलेला आहे. आता आमच्याकडं गोड भात कायमच बनवला जातो, त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे भाताला किती गूळ घालायचा आणि भात कसा करायचा. गोड भात याला शेरनी पण म्हणतात. तर इथं आपण एवढं सगळं साहित्य गोड भातासाठी घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात आधी आपण ह्यो गूळ उकळून घ्यायचा आहे. एकच ग्लास पाणी घ्यायचं, त्या एका ग्लासमध्ये आपल्याला एवढा गूळ उकळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. तर आधी आपण गूळ उकळून घेऊया आणि बाकीच्या साहित्याला फोडणी देऊया. तुमच्याकडे गोड भात बनवताय की नाही तेही सांगा. बनवता तर कसं बनवता ते पण कळवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटनसुद्धा दाबा, लाईक करा, शेअर करा. तर चला गोड भात बनवायला घेऊया. इथे आपण गॅस पेटवून घेतलेला आहे, पातेला ठेवून घेतलं. मी दरवेळेस कुकरमध्ये करते, पण आज आपण बनवूया पातेल्यामध्ये. तर इथं आपण घेतले गावरान तूप, ते घालून घ्यायचे आपल्याला. इथे मी चार टीस्पून असं तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे मी त्याच्यात. अजून थोडं घालूया. आता ही झाली पाऊण वाटी असं तूप घेतलंय मी इथं. आता तूप छान असं गरम झालंय गावरान तूप. त्याच्यात घालूया शेंगदाणे.
शेंगदाणे असे खरपूस व्हायला पाहिजे म्हणून सगळ्यात आधी शेंगदाणे घालून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे छान असे फ्राय झालेले आहे बघा, मस्तपैकी फुटू राहिलेले आहेत ते त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यात खोबरं घालून घेऊया. खोबरं पण छान असं परतून घ्यायचंय. आता त्याच्यात आपण लवंग घालून देऊया. सहा ते सात मी लवंगा घेतल्या इथं आणि त्याच्यात आता विलायची पण घालून देतोय. आता हे छान असं परतून घ्यायचं. इथं आपल्याला दोन तांबे पाणी घालून घ्यायचं ह्याच्यात. छान असं परतून पण झालेलं आहे. आता पाणी पण घालून घेतलं याच्यात. आता या पाण्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. एक झाकण ठेवायचं पाच मिनिटं, फुल उकळी घ्यायची मोठी, गॅस फुल करायचा आणि उकळी घ्यायची छान अशी मस्त. आणि मग त्याच्यामध्ये आपण तांदूळ धुवून घालूया. इथं पाण्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. झाकण काढून घेऊया. आता याच्यात धुतलेले तांदूळ तांदूळ धुवून घेतले ते घालून घ्यायचे. इथे मी थोडासा कलर घेतलेला आहे, पिवळा कलर, तो घालून घ्यायचा इथे याच्यात आपल्याला. अर्धा टीस्पून कलर घालून घेतलाय. आता त्याच्यात आपल्याला धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे. एकदा पाणी हलवून देऊया म्हणजे कलर सगळीकडे नीट व्यवस्थित होऊन जाईल. आणि आता आपण हे धुतलेले तांदूळ याच्यात घालून द्यायचे. आता गॅस कमी होता, आपल्याला फुल करून द्यायचा गॅस. एक मोठी उकळी घ्यायची. आता एकदा हलवून घ्यायचं, एक उकळी घ्यायची मोठी. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया उकळीसाठी. इथं बघा आपण दहा मिनिटं कमी गॅसवर एक उकळी काढून कमी गॅसवर ठेवलेला होता भात. तर इथं बघा बघा किती छान असा कलर आलेला आहे मस्त. आता त्याच्यात वेळ आलेली आहे गुळाचं पाणी घालण्याची. तर आता आपण त्याच्यात गुळाचं पाणी घालून घेऊया. इथं मी घेतले उकळी आलेलं गुळाचं पाणी, एक ग्लास पाणी ठेवलं होतं. आणि आता छान असं आपल्याला गाळून वतून घ्यायचं त्याच्यात सगळीकडं नीट व्यवस्थित. आणि आता भात थोडासा हलवून घ्यायचा आपल्याला, खालपर्यंत पाणी गेलं पाहिजे. आता ते काय होतं, आधी जर आपण गूळ टाकला ना भात शिजायला तर खाली डागून जातं पातेलं, तर त्याच्यामुळे आपल्याला आधी भात शिजून घ्यायचा फक्त आणि नंतर गुळाचं पाणी वतून घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही पातेला. आता याला कमी गॅसवर परत आपल्याला नीट व्यवस्थित शिजून घ्यायचे.
आता झाकण ठेवू पाच मिनटं आणि पाच मिनिटानंतर बघूया. तर इथं आपल्याला भात गोड भात तयार आहे, शेरणी तयार आहे. तर बघा आपण झाकण काढून बघूया, पाच मिनिटं झालेले आहेत. तर बघा किती छान असा गोड भात आपल्याला तयार आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि बघा एवढं छान असा गोड भात होत असतो. तर आपण दे देवाला नैवेद्य देऊन येऊया. तर तुम्हाला माझ्या आजची गोड भाताची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि तो भात गुळाचा असल्यामुळे थोडासा चिकट होतोच आणि खूप छान पण लागतो. प्रसाद म्हटल्यानंतर खूप छान लागतो भात, गोड भात. आणि देवाला म्हटल्यानंतर देवाचं नाव काढल्यानंतर एकच नंबरला भात लागतो. तर हा भात तुम्ही नक्की बनवून बघा, गोड भात. घरातल्या देवाला जरी बनवला गोड भात तरी पण खूप छान शिऱ्यासारखा. तुम्ही जर देवाचं नाव घेऊन जर बनवलं तर खूपच छान लागतो. तर तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर आवडली तर तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली कशी नाही. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. आजच्यासाठी धन्यवाद.